ही गोष्ट आहे अशक्य गोष्टी शक्य कशा होतात हे सांगणारी. ही गोष्ट आहे जेव्हा समाज एखाद्या गोष्टीची जबाबदारी स्वीकारतो तेव्हा भल्या मोठ्या अवघड असणाऱ्या सहज शक्य नसणाऱ्या गोष्टी सहज कशा पार पडतात हे दर्शवणारी. आणि ही गोष्ट आहे एका लहान मुलीची जिने एका दुर्मिळ आजारावर विजय मिळवला, त्या तीराची. वर्ष दोन हजार एकवीस, कोरोनाच्या दुसऱ्या लाटेनं संपूर्ण देशभरामध्ये आणि जगभरामध्ये थैमान घातलेलं होतं. प्रत्येक व्यक्ती आपला जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत होती. याच दरम्यान मुंबईतील मिहीर कामत आणि प्रियांका कामत या जोडप्याच्या पोटी जन्म घेतलेल्या चार महिने वयाच्या तीरा या मुलीला खूप दुर्मिळ असा आजार झाल्याचं निष्पन्न झालं. हा आजार होता S M A type A one, म्हणजेच स्पायनल मस्क्युलर ॲट्रोपी. हा मज्जातंतूशी संबंधित आजार आहे आणि याच्यामध्ये हळूहळू मज्जातंतू मृत पावतात आणि मेंदूंकडून स्नायूंना जे सिग्नल दिले जातात ते सिग्नल मंदावत गेल्यानं स्नायूंवरचं नियंत्रण देखील सुटतं. याचे उपचार घ्यायचे होते, त्यासाठी खर्च येणार होता सोळा कोटी रुपये. एका सर्वसामान्य कुटुंबाला एवढे पैसे उभे करणं सहज शक्य नव्हतं. तीराच्या आई वडिलांसमोर सगळ्यात मोठा प्रश्न होता, एवढी रक्कम कशी उभी करायची? आणि हा प्रश्न संपुष्टात आला केवळ एका संकल्पनेमुळे, आणि ती संकल्पना म्हणजे मेडिकल क्राउडफंडिंग. तीराच्या आई वडिलांनी मेडिकल क्राउडफंडिंगच्या माध्यमातून समाजाकडून सोळा कोटी रुपये उभे केले आणि तीराला उपचार देखील मिळाले. मेडिकल क्राउडफंडिंग हा उपचारासाठी रक्कम उभी करण्याचा खूप खात्रीशीर आणि चांगला पर्याय आहे. नमस्कार मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेडिकल क्राउडफंडिंग बद्दल जाणून घेणार आहोत. आपल्याकडे जेव्हा उपचार घेण्यासाठी पैसे नसतात तेव्हा आपल्याला कर्ज काढण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नसतो आणि कर्ज काढल्यानंतर त्याची परतफेड देखील करावी लागते. पण मेडिकल क्राउडफंडिंग असा एक पर्याय आहे ज्याच्या माध्यमातून पैसे जे पैसे उभे राहतात ते पैसे तुम्हाला परतफेड करावे लागत नाहीत. आणि त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेडिकल क्राउडफंडिंग म्हणजे काय, भारतामध्ये मेडिकल क्राउडफंडिंग करण्यासाठी काय करावं लागतं, भारतातील कोणत्या वेबसाईटच्या माध्यमातून मेडिकल क्राउडफंडिंग करता येतं, या सर्व प्रक्रियेची माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. समजा तुम्हाला एखाद्या आजारावर उपचार घेण्यासाठी वीस लाख रुपये खर्च येणार आहे आणि तो वीस लाख रुपये खर्च करण्यासाठी तुमच्याकडे पुरेसे पैसे नाहीयेत, तुमची आर्थिक परिस्थिती नाहीये आणि तेव्हा तुम्ही जर तुमच्या एखाद्या नातेवाईकाला, मित्राला किंवा कोणत्या हितचिंतकाला जाऊन पैसे मागितले वीस लाख रुपये, तर कोणताही एक व्यक्ती तुम्हाला वीस लाख रुपये देऊ शकत नाही.
परंतु तुम्ही जर एक लाख लोकांना आर्थिक मदतीची विनंती केली आणि त्यातल्या प्रत्येक व्यक्तीनं वीस रुपये तुम्हाला दिले तर तुम्हाला वीस लाख रुपये सहजपणे उपलब्ध होतील आणि उपचार देखील घेता येतील. आता ज्या व्यक्तीने तुम्हाला वीस रुपये दिलेले आहेत त्याच्या खिशावर कोणताही आर्थिक ताण येणार नाहीये, कारण त्यांना फक्त वीसच रुपये दिलेले आहेत आणि वीस रुपये एक लाख लोकांनी दिल्यामुळं तुम्हाला मदत देखील मिळालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की एक लाख लोकांच्या पर्यंत कसं पोहोचायचं किंवा एक लाख लोकांना मदतीसाठी विनंती कशी करायची, तर यासाठी तुम्हाला मदत करतात मेडिकल क्राउडफंडिंग वेबसाइट्स. या वेबसाइट्स तुमच्या मदतीची विनंती जगभरातल्या लोकांच्या पर्यंत पोहोचवतात आणि त्यांच्याकडून तुमच्या उपचारासाठी पैसे उभे करतात आणि हे पैसे तुम्हाला उपलब्ध करून देतात. अर्थातच या प्रक्रियेसाठी ते नॉमिनल चार्जेस घेतात. या वेबसाईटवर तुम्ही मेडिकल हेल्प मिळवण्यासाठी किंवा वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी कॅम्पेन चालवू शकता आणि मदत देखील मिळवू शकता. एक मोठी रक्कम लाखो लोकांच्याकडून उभी केली जाते. यामध्ये कोणी व्यक्ती शंभर रुपये, कोणी व्यक्ती हजार रुपये, तर कोणी स्वतःच्या क्षमतेप्रमाणे जी जमेल तेवढी रक्कम देते आणि मदत उभी केली जाते. यालाच म्हणतात क्राउड फंडिंग आणि वैद्यकीय उपचारासाठी जी मदत उभी केली जाते त्याला मेडिकल क्राउडफंडिंग असं म्हणतात. भारतामध्ये केटो, मिलाप, impact guru या प्रमुख तीन मेडिकल क्राउडफंडिंग वेबसाइट्स आहेत. या वेबसाईटवर रुग्ण किंवा त्यांचे नातेवाईक कॅम्पेन चालवू शकतात आणि उपचारासाठीची आर्थिक मदत मिळवू शकतात. याच्यामध्ये ज्या लोकांनी तुम्हाला कधी पाहिलेलं नाही, जे लोक तुम्हाला कधी भेटलेले नाहीत, असे देखील लोक मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत करतात आणि थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे प्रत्येकाची थोडी थोडी रक्कम मिळून एक मोठी रक्कम उभी राहते आणि रुग्णाला उपचारासाठी पैसे उपलब्ध होतात. मेडिकल क्राउडफंडिंगच्या माध्यमातून आज अखेर लाखो लोकांना उपचारासाठी करोडो रुपयांची मदत उभी राहिलेली आहे. मी आता जे तीन मेडिकल क्राउडफंडिंग वेबसाईट्स किंवा प्लॅटफॉर्म तुम्हाला सांगितले, त्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून यापूर्वी लोकांना मदत झाली आहे का किंवा लोकांना मदत मिळालेली आहे का, तर आपण प्रत्यक्षात आकडेवारीत जाणून घेऊयात, जेणेकरून आपल्याला नक्की क्राउडफंडिंग वेबसाईटच्या माध्यमातून पैसे मिळतात की नाही याची खात्री होईल. याच्यामध्ये मिलाप हा आपल्या देशातला सगळ्यात मोठा मेडिकल क्राउडफंडिंग प्लॅटफॉर्म आहे आणि याच्या माध्यमातून आज अखेर दोन हजार तीनशे कोटी रुपये उभे करण्यात आलेले आहेत आणि साधारणतः आठ लाख लोकांनी या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून पैसे उभे केलेले आहेत आणि ब्याण्णव लाख डोनर्सनी म्हणजे देणगीदारांनी या गरजू लोकांना मदत केलेली आहे.
याच्यानंतर दुसरा जो प्लॅटफॉर्म आहे तो म्हणजे केटो. या केटो या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून साधारणतः बहात्तर लाख लोकांनी डोनेशन्स दिलेली आहेत आणि साधारणतः तीन लाख लोकांनी डोनेशन्स मिळवलेली आहेत किंवा मदत मिळवलेली आहे. त्याचबरोबर तिसरा जो प्लॅटफॉर्म आहे तो म्हणजे इम्पॅक्ट गुरु. या इम्पॅक्ट गुरु प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आज अखेर पंचवीस हजारापेक्षा जास्त रुग्णांना आर्थिक मदत झालेली आहे आणि तीस लाख पेक्षा जास्त देणगीदारांनी म्हणजे दात्यांनी मदत गरजू रुग्णांना दिलेली आहे. या तिन्ही वेबसाईटच्या माध्यमातून आज अखेर लाखो लोकांना मदत झालेली आहे आणि त्यामुळं या खात्रीशीर मेडिकल क्राउडफंडिंग वेबसाईट्स आहेत, याचा आपण वापर केला पाहिजे आणि आपल्याला देखील यांच्या माध्यमातून आर्थिक मदत मिळू शकते. यापूर्वी तुम्हाला भारतामधील तीन महत्वाच्या मेडिकल क्राउडफंडिंग वेबसाईटची माहिती दिलेली होती. या व्यतिरिक्त अशा शेकडो वेबसाईट आपल्या देशामध्ये कार्यरत आहेत. जेव्हा एखादा व्यक्ती नव्यानं किंवा पहिल्यांदा मेडिकल क्राउडफंडिंग करणार असतो तेव्हा त्याच्या मनामध्ये संभ्रम तयार होतो की यापैकी नक्की कोणत्या वेबसाईटची निवड करायची. मेडिकल क्राउडफंडिंग वेबसाईटची निवड करताना आपण काही गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत. त्यातली पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे त्या वेबसाईटची प्लॅटफॉर्म फी किती आहे. काही वेबसाईटची प्लॅटफॉर्म फी कमी असते, काही वेबसाईटची जास्त असते. दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे वेबसाईटचा पेमेंट गेटवे चार्जेस किती आहेत. काही वेबसाईट प्लॅटफॉर्म फी काहीच घेत नाहीत, परंतु पेमेंट गेटवे चार्जेस पोटी तीन टक्क्यापासून दहा टक्क्यापर्यंतची रक्कम रुग्णाकडून वसूल करतात. त्यानंतर तिसरी अत्यंत महत्वाची गोष्ट ही आहे की त्या वेबसाईटवर कॅम्पेन तयार केल्यानंतर ते कॅम्पेन लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम ती वेबसाईट करणार आहे का आपल्याला करावं लागणार आहे. बऱ्याच वेबसाईट रुग्णाच्या नातेवाईकांना ते कॅम्पेन वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रमोट करण्यासाठी सांगतात आणि स्वतः जबाबदारी घेत नाहीत. तिथं सुद्धा बऱ्याचदा रुग्णांना त्रास होतो आणि रुग्णांना किंवा त्याच्या नातेवाईकांना हे करणं शक्य नसतं. त्यामुळे ही बाब सुद्धा आपण विचारात घेतली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त चौथी आणि अत्यंत महत्वाची बाब म्हणजे या कॅम्पेनच्या माध्यमातून जे पैसे जमा होणार आहेत ते पैसे रुग्णाला केव्हा काढता येणार आहेत. बऱ्याच वेबसाईट असं सांगतात की एक लाख रुपये झाल्यानंतर, दोन लाख रुपये झाल्यानंतर पैसे विड्रॉल करता येतील. तर जी वेबसाईट इन्स्टंट पैसे विड्रॉल करण्यासाठीची परवानगी देते अशा वेबसाईटच्या माध्यमातूनच आपण हे क्राउडफंडिंग कॅम्पेन चालवलं पाहिजे. आणि त्यानंतर पाचवी अत्यंत महत्वाची बाब ही आहे की ती वेबसाईट विश्वासार्ह म्हणजे ट्रस्टवर्दी आहे का, कारण बऱ्याच वेबसाईट रुग्णांच्या नावानं पैसे गोळा करतात आणि ते पैसे रुग्णांना मिळत नाहीत. आपण जेव्हा त्या वेबसाईटशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो तेव्हा वेबसाईटचा संपर्क क्रमांक लागत नाही किंवा तो बंद झालेला असतो, वेबसाईटचं ऑफिस बंद झालेलं असतं. त्यामुळे असं आपल्यासोबत होणार नाही याची देखील काळजी घ्या आणि त्या पद्धतीनं मेडिकल क्राउडफंडिंग वेबसाईटची किंवा प्लॅटफॉर्मची निवड करा. याच्यामध्ये तुम्ही योग्य प्लॅटफॉर्मची निवड केली तर तुम्हाला निश्चितच खात्रीनं पैसे मिळतील.
मेडिकल क्राउडफंडिंग वेबसाईटची निवड झाल्यानंतर सगळ्यात महत्वाचं जे टास्क असतं ते म्हणजे कॅम्पेन तयार करणं. तुम्ही कॅम्पेन तयार करत असताना तुम्हाला तुमच्या रुग्णाची माहिती द्यावी लागते. त्यामध्ये रुग्णाचं नाव, त्याला कोणता आजार झालेला आहे, कोणते ऑपरेशन किंवा कोणती ट्रीटमेंट घ्यायची आहे, त्यासाठी किती खर्च येणार आहे हे तुम्हाला तिथं मांडणी करावी लागते. हे करत असताना तुम्ही स्टोरी टेलिंग किंवा गोष्टी रूपात ती तुम्ही मांडणी केली पाहिजे, ज्यामुळं लोकांना वाचायला ते सहज शक्य होईल किंवा त्यांना ते वाचणं सुद्धा आवडेल. याचबरोबर दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट ही आहे की उपचारासाठी किती खर्च येणार आहे याचं गोल तुम्हाला कॅम्पेनमध्ये सेट करावं लागतं. हा जो खर्च आहे तो हॉस्पिटलनं जे कोटेशन दिलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त असता कामा नये. याच्या व्यतिरिक्त हॉस्पिटलचं कोटेशन, रुग्णाचे जे आजाराचे रिपोर्ट आहेत ते तुम्हाला तिकडे अपलोड करावे लागतात. आणि एकदा कॅम्पेन तयार झालं की तुम्ही ते कॅम्पेन सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत पोहोचवू शकता. जेवढ्या जास्त लोकांच्या पर्यंत तुम्ही हे कॅम्पेन पोहोचवाल तेवढी जास्त आणि तेवढी लवकर मदत रुग्णाला मिळते. यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की आपल्याला आपल्या डॅशबोर्डवर किती रुपये मिळालेले आहेत आणि किती रुपये मिळणं अजून बाकी आहे किंवा किती रक्कम अजून उभी करायची आहे याची माहिती मिळते. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा पूर्ण रक्कम उभी राहते तेव्हा रुग्णावर उपचार झाल्यानंतर तुम्ही रुग्णाची तब्येत कशी आहे, आता पुढचे कोणते उपचार घेतले जाणार आहेत याची माहिती तुमच्या डोनरला दिली पाहिजे. आपल्या कॅम्पेनमध्ये अपडेट नावाचं एक सेक्शन येतं, तिकडे ही माहिती तुम्हाला देता येते. याचबरोबर मला इथं हे सांगायचं आहे की मराठीमध्ये एक खूप सुंदर म्हण आहे, जे राव करू शकत नाही ते गाव करू शकतं. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की समाजाची ताकद खूप मोठी आहे आणि मेडिकल क्राउडफंडिंगने पुन्हा एकदा हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. सर्वसामान्य रुग्णांकरता मेडिकल क्राउडफंडिंग हे वरदान ठरलेलं आहे. तुम्ही मेडिकल क्राउडफंडिंगच्या माध्यमातून यापूर्वी कधी क्राउडफंडिंग केलं आहे का? आणि जर केलं असेल तर ते आम्हाला कमेंट करून तुमचा अनुभव नक्की सांगा. या व्यतिरिक्त तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.